आपण पाहत आहात सत्यदर्शन न्यूज भाजपच्या अमर सावे ले -ले -ले। यांचा काँग्रेसवर गंभीर आरोप सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे कोणतेही मुद्दे नसल्याने केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार असल्याचा कांगावा काँग्रेस करीत नाही मात्र इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात आणि काँग्रेसच्या सरकारकडून चाळीस वर्षात अनेक घटना दुरुस्त्या करून मिनी संविधान करण्याचा प्रयत्न झाला होता असा आरोप राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी केलाय अमर सावे यांनी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधला काँग्रेस कडून निवडणुकीत संविधान बदलणार असल्याचा गैरसमज पसरत आहे त्याविषयी सावे यांनी पक्षाचे स्पष्टीकरण दिले ते काय म्हणाले पहा संविधान ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने केलेला आहे काँग्रेस त्यांचे मित्र पक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबोडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काही अर्थ नाही दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कारावर सुद्धा गदा होती मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आहे जी उद्देशिका आहे त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ऍड करण्यात आले यापूर्वी संविधान निर्माण निर्मितीच्या कालखंडामध्ये प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि सहमती नंतरच संविधानातील सर्व सहमतीने आणि एकमताने स्थापित करण्यात आलेल्या कोणत्याही मुद्द्यावर दुमत झालं नाही किंवा विरोधाभास निर्माण करण्यात आलेला नाही अंतिमता सहमतीनं या संविधानाची निर्मिती झाली त्यावेळेस झालेल्या डिबेटमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्ष या शब्दावर सुद्धा चर्चा झाली होती आणि चर्चा झाल्यानंतर सहमतीने तो ते मुद्दे बाजूला ठेवून प्रियंबत निर्माण करण्यात आला आणि घटना निर्माण करण्यात आली परंतु त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन शब्द ऍड करून संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेला आहे ही संविधान निर्मितीची आणि काँग्रेसची काळी कुट्ट बाजू संविधानाच्या संदर्भातील आपल्या समोर म्हणते दुसऱ्या बाजूला देशामध्ये दे, दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा सालापासून नरेंद्र मोदींचं सरकार आलं